या ठिकाणी कैलासवासी पोपट तिली देशमाने यांच्या गादीवर झाली. त्या ठिकाणी अनगरमधनं आल्यानंतर पहिल्यांदा या ठिकाणी गवत्या मारुती चौकामध्ये बसण्याचं काम केलं. या ठिकाणचे आमचे मार्गदर्शक शहाजन मालक असतील, माझे वडील कैलासवासी नागनाथ बारसकर असतील, कैलासवासी नागनाथ टेरे असतील, नागनाथजी सोनवणे असतील, तुकाराम शिंगाडे असतील, भारताच्या डोकडे असतील, जब्बार शेख असतील, कैलासवासी जब्बार शेख असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने या तालुक्यामध्ये राजन पाटील नावाच्या माणसांना या ठिकाणी भक्कम पाठिंब्याच्या जीवावर या ठिकाणी तालुक्यामध्ये पाय पसरण्यास सुरुवात केली उमेश दादा. आणि या शहरामध्ये जे वातावरण असतं तेच वातावरण इथल्या आजूबाजूच्या पंचवीस गावामध्ये असतंय. अनेक वेळा आपण पाहिलेला या शहरामध्ये ज्या वेळेला राष्ट्रवादीची हवा होती त्यावेळेला आजूबाजूच्या पंचवीस गावामध्ये राष्ट्रवादीची हवा असायची. ज्या वेळेला शिवसेनेची हवा होती त्यावेळेला आजूबाजूच्या वीस पंचवीस गावामध्ये शिवसेना हवा असायची. म्हणून या शहरामधलं वातावरण, इथल्या गवत्या मारुती चौकामधलं या शहराचं राजकारण चालायचं आणि याच गवत्या मारुती चौकातलं नेतृत्व संपवण्याचं काम माजी आमदार राजनजी पाटील यांनी केलं आणि इथल्या नेतृत्वाला गाडण्याचं काम, इथल्या नेतृत्वाला संपवण्याचं काम राजन पाटील यांनी केलं. आणि त्याच गवत्या मारुती चौकामध्ये सभा होत असताना अनगरकराला उतरती कळा लावण्याचं काम आणि विजय सभा खऱ्या अर्थाने याच गवत्या मारुती चौकामध्ये होत आहे, याचा मला मनोस्वी आनंद आहे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं की आपण या ठिकाणी विजयाची सभा एकीकडे घेत असताना अनगरला विचार मंथनाची त्या ठिकाणी सभा झाली आणि विचार मंथन करण्याची वेळ त्यांच्यावर पहिल्यांदाच आली. आणि विचार मंथन करत असताना त्यांनी या ठिकाणी कसल्या प्रकारचं विचार मंथन केलं, माजी आमदार यांनी सांगितलं की या पराभवाची जबाबदारी सर्वस्व माझी आहे, पण कशामुळे पराभव झाला याची जबाबदारी माझ्या आमदार यांनी घेतली नाही. मोहोळचं रजिस्टर ऑफिस नेलं, मोहोळचं अप्पर तहसील कार्यालय अनगरला नेलं, पण त्यांनी त्या ठिकाणी भाषण करत असताना सांगितलं अप्पर तहसील कार्यालयामुळे पराभव झाला. म्हणजे पराभव मान्य केला, पण पराभवाचं कारण ते मान्य करू शकले नाहीत. किती कोत्या मनाचे आहे याच्यावरून खऱ्या अर्थाने या मोहोळ तालुक्यातल्या जनतेने खऱ्या अर्थाने ओळखलं. तरी दुसरा आरोप केला राजाभाऊ खरेवर, उमेशदादावर, दीपक मेंबरवर, माझ्या.
मानाजी बापू मानेवर, विजयराज डोंगरेवर आरोप केला असता तर मी समजून घेऊ शकलो असतो, पण त्यांनी आरोप कुणावर केला? सर्वसामान्य जनतेवर, मतदारावर आरोप केला. बाळाराजे पाटील असतील, यशवंत माने असतील, अजून दोघं चौघ असतील, यांनी आरोप जनतेवर काय केला तर या ठिकाणी राजाभाऊ खरे यांना मटणाच्या चार तुकड्यावर आणि रस्त्यावर मतदारांनी मतदान केलं. अशा प्रकारचा मतदारावर त्यांनी आरोप करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. मला या सभेच्या माध्यमातून आवर्जून त्यांना या ठिकाणी सांगायचं, ज्या वेळेला तुम्ही तीस पस्तीस वर्ष या ठिकाणी निवडून येत होता, पंचायत समितीची निवडणूक असेल, जिल्हा परिषदची असेल, नगरपालिकेची असेल किंवा विधानसभेची असेल किंवा लोकसभेची असेल, त्यावेळेला तुम्ही निवडून येत होता, त्यावेळेला किती जणांना तुम्ही मटणं चारले आणि किती जणांना रस्सा दिला? तुम्ही मटणावर रस्त्यावर मतं घेतली होती का एवढे दिवस? या सर्वसामान्य जनतेवर आरोप केलेला आहे आणि हा आरोप आपल्याला येणाऱ्या नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्याला या आरोपाचा जाब आपण विचारावा अशा प्रकारची आपल्याकडून या ठिकाणी अपेक्षा करतो आणि आपण विचारताल अशी मला या ठिकाणी ठाम खात्री आहे. आता आपण राजाभाऊ आपण आमदार झालेला, प्रचाराच्या निमित्तानं याच गौतम मारुती चौकामध्ये असेल, अण्णाभाऊ साठे नगरमध्ये असेल, महबूब नगरमध्ये असेल, बागवान चौकामध्ये असेल किंवा दत्तनगरमध्ये असेल, या ठिकाणी पाच सभा या शहरामध्ये झाल्या आणि प्रत्येक सभेमध्ये आम्ही या ठिकाणी सांगत होतो की या मोहोळ तालुक्याचा, या मोहोळ शहराचा जर विकास कुणी अडवला असेल तर इथल्या यशवंत माने आणि राजन पाटील यांनी यातला विकास अडवलेला आहे. आणि विकास अडवला तर काय अडवलेला आहे? आम्ही या ठिकाणी भाषण करत असताना सांगत होतो, या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन आहे, फक्त मोहोळ तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन नाही, अशा प्रकारचा आम्ही भाषण करत असताना सांगत होतो. या पश्चिम महाराष्ट्रातल्या सत्तावन्न तालुक्यामध्ये एस टी महामंडळाचा बस डिपो आहे, फक्त मोहोळ तालुक्यामध्ये नाही, अशा प्रकारचा आम्ही भाषण करत असताना सांगत होतो. या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे, फक्त या मोहोळ शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय नाही, अशा प्रकारचा आरोप करत असताना आम्ही सांगत होतो. प्रत्येक तालुक्यामध्ये एस टी स्टँड चांगलं आहे, या मोहोळ शहरामधलं फक्त एस टी स्टँड चांगलं नाही, अशा प्रकारे सांगत होतो. पण आता राजाभाऊ तुमच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो की या सर्व क्रीडा संकुलाचा प्रश्न असेल, उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न असेल, एस टी महामंडळाच्या बस डेपोचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आहेत आणि अशा अनेक प्रश्नाची सोडवणूक आपण करावी अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून करतो. आणि आजच मला सांगायला आनंद होतो, विनोद कांबळे यांनी भाषण करत असताना सांगितलं, काय सांगितलं त्यांनी? आज ज्या वेळेला आम्ही पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ग्रामीण रुग्णालयामध्ये मिटिंग घेतली, ग्रामीण रुग्णालयामध्ये कार्यक्रम केल्यानंतर ग्रामीण रुग्णालयाच्या त्याच खुर्चीवर बसून आपले विद्यमान आमदार राजाभाऊ खरे यांनी या ठिकाणी ब्याऐंशीच्या अधिकाऱ्याला फोन लावला, तहसीलदारला फोन लावला, सिटी सर्वेच्या अधिकाऱ्याला फोन लावला, तलाट्यांच्या अधिकाऱ्याला फोन लावला, या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाची मॅडम आहे त्यांना फोन लावला. सगळ्या अधिकाऱ्याला या ठिकाणी तीन वाजता मोहोळच्या रेस्ट हाऊसवर बोलवून घेतलं आणि तिथं मिटिंग घेतली. उपजिल्हा रुग्णालयासाठी काय करावं लागतं? उपजिल्हा रुग्णालय आपलं मंजूर आहे. पहिले तीस बेडचं आपलं ग्रामीण रुग्णालय आहे, पन्नास बेडचं उपजिल्हा रुग्णालय होत असतंय. त्याला तेरा कोटी रुपयाची तरतूद केलेली असताना इथल्या माजी आमदारांना तेरा कोटी रुपये अडवून ठेवल्यामुळे इथला उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मिटत नव्हता, इथल्या जागेसाठी इथला प्रश्न मिटत नव्हता. पण या ठिकाणी आपल्या विद्यमान आमदारांनी मिटिंग घेतली आणि जागेचं या ठिकाणी अनेक वर्ष आम्हाला खोटं सांगितलं जात होतं, अनेक वर्ष आम्हाला लबाड सांगितलं जात होतं. जे आपल्या उजनी कॉलनीची जागा आहे ती जागा पाटबंधारे खात्याची आहे म्हणून आम्हाला सांगितलं जात होतं आणि या मोहोळकराला फसवलं जात होतं. पण आजच्या विद्यमान आमदारांनी ज्या वेळेला मिटिंग घेतली, कुठल्या अधिकाराचं खोटं बोलण्याची धाडस झाली नाही आणि त्यांनी सांगितलं ही जागा कलेक्टरच्या ताब्यामध्ये आहे, कलेक्टरच्या नावानं उतारा निघतो. त्याच वेळेला मी विद्यमान आमदारांना सांगितलं कलेक्टरच्या ताब्यात असलेली जागा आपल्या नावावर करता येते. या ठिकाणी घाटणे रोडची अठरा एकर जागा मी नगराध्यक्ष असताना कलेक्टरच्या नावावर असणारी जागा नगरपालिकेच्या नावावर केलेली आहे. आमदार साहेब, ही देखील जागा आपण आपल्या नावावर करून तिथल्या क्रीडा संकुलनाचा प्रश्न असेल, उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न असेल, आपण मिटवाल. आणि त्यांनी त्या ठिकाणी ठामपणे सांगितलं येणाऱ्या काळामध्ये या मोहोळ शहरातला क्रीडा संकुलनाचा प्रश्न असेल किंवा उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न असेल, अतिशय ताकदीनं मांडून हे प्रश्न सोडणार आणि हे सोडवतील अशी मला खात्री आहे. विधानसभेची निवडणूक जिंकली, आता मार्केट कमिटीची देखील निवडणूक लागली पाहिजे. उमेश दादा व आमदार साहेब, मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो, आता विधानसभेची निवडणूक आपण जिंकली आहे, या तालुक्यातल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला सहभाग असला पाहिजे. या तालुक्यामध्ये याच्या आधी कुणीच मार्केट कमिटीची निवडणूक लढवली नाही गेल्या पंचवीस वर्षामध्ये, याच्या आधी कुणी चंद्रमौळी वसाहतीची निवडणूक लढवली नाही, याच्या आधी ग्रामपंचायतीची देखील निवडणूक लढवली नाही, प्रत्येक सोसायटीची निवडणूक लढवायला पाहिजे होती, लढवली नाही. मी आमदार साहेबांना विनंती करतो, उमेश दादांना या ठिकाणी आव्हान करतो की येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला पॅनेल असला पाहिजे आणि त्यांचा पराभव करण्यासाठी आपण ताकदीने उभारलं पाहिजे आणि या मोहोळची मार्केट कमिटी आपण जिंकली पाहिजे आणि इथल्या भूमिपुत्राला तिथले गाळे दिले पाहिजे. कारण एकशे अडुसष्ट गाळ्यापैकी दीडशे गाळे अनगरकराच्या नावावर आहेत आणि अनगरकर तिथं चार हजार भाडे देत असतील तर आपल्या या ठिकाणी मोहोळमध्ये राहणाऱ्या लोकांकडून सोळा सोळा वीस वीस हजार रुपये भाडं वसूल करतात. म्हणजे आपलीच जागा, आपलीच भूमी तरी देखील आम्हाला पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये जादा मोपावं लागतील. म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो, इथल्या मार्केट कमिटीचा देखील आपण प्रश्न मार्केट कमिटी जिंकून इथल्या तरुणांच्या हाताला काम दिलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी खऱ्या अर्थानं करत.
आपण आमदार झालेले आहेत, आपल्याकडून बऱ्याच अपेक्षा या मोहोळ शहरातल्या लोकांच्या. मला खास करून या ठिकाणी आमदार साहेबांना सांगायचं की हे मोहोळ शहर सगळ्या जाती धर्मांना या ठिकाणी वसलेलं आहे आणि या शहरातल्या लोकांवर सातत्यानं अन्याय करण्याचं काम केलं. घरपट्टीचा विषय खऱ्या अर्थानं या ठिकाणी प्रशासक या ठिकाणी आहे. घरपट्टी वाढवली, पाणीपट्टी वाढवली, दिवाबत्ती कर वाढवला, अँब्युलन्स नसताना अँब्युलन्सचा कर, झाडं लावलेली नसताना झाडाचा कर, शाळा आपल्या ताब्यात नसताना शाळेचा कर, अशा वेगवेगळं इंग्रजासारखं कर लावण्याचं काम इथल्या प्रशासकानं केलेलं. मला आपल्याला विनंती करायची आहे, हे सर्व कर आपण याला स्थगिती आणली पाहिजे. का स्थगिती आणली पाहिजे? तर अशाच प्रकारे सातारा जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, इथल्या नगरपालिकेच्या प्रशासकानं पाणीपट्टी घरपट्टी वाढवली, तिथल्या आमदारांनी याला स्थगिती आणली. आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर नगरपालिकेत देखील प्रशासकानं धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार नसताना घरपट्टी पाणीपट्टी वाढवली आणि तिथल्या पंढरपूरचे आमदार असतील, तिथले सामाजिक कार्यकर्ते असतील, याला स्थगिती आणली आणि घरपट्टी पाणीपट्टीला स्थगिती थांबवून इथल्या तिथल्या जनतेला न्याय दिलेला आहे. आता आम्ही तुम्हाला या ठिकाणी मागणी करतो, इथली घरपट्टी वाढवलेली आहे, पाणीपट्टी वाढवलेली आहे, दिवाबत्ती कर वाढवलेला आहे, वेगवेगळे कर लावून इथल्या जनतेला लुटण्याचं काम केलेलं आहे, याला स्थगिती आपण द्यावी, अशा प्रकारची मागणी या मोहोळ शहरातल्या प्रत्येक नागरिकाच्या वतीनं आपल्याकडे या ठिकाणी करत. कशामुळे घरपट्टी वाढवली, पाणीपट्टी वाढवली याचा देखील खुलासा या ठिकाणी करतो. इथले माजी आमदार यशवंत माने यांनी आपलं भाषण करत असताना अनेक वेळा सांगितलंय, मी आमदार जरी असलो तर मी पहिलं ठेकेदार आहे आणि ठेकेदार म्हणून काम करत असताना इथल्या पाईपलाईनचं काम असेल, इथल्या ड्रेनेज लाईनचं काम असेल, पाच टक्के रक्कम गोळा करायची होती. एकशे एकोणतीस कोटीचं काम ड्रेनेज लाईनचं, पंचेचाळीस कोटीचं काम पाणी पुरवठ्याचं, आणि याची पाच टक्के रक्कम म्हणजे जवळजवळ साडे नऊ ते दहा कोटी रुपये रक्कम तिथल्या मोहोळ शहरातल्या प्रत्येक नागरिकाच्या खिशातनं काढण्याचं काम केलेलं. कुठलाही धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार नसताना आमदाराच्या दबावाखाली इथल्या प्रशासकानं सगळे कर वाढवले. फक्त कर वाढवले नाही तर अनेकांच्या घराला कुलप लावण्याचं काम केलं, अनेकांची नळ कनेक्शन तोडण्याचं काम केलं आणि ते कुणामुळे झालं तर माजी आमदार यशवंत माने याला जबाबदार आहेत. मी ठामपणे या ठिकाणी जबाबदारीने सांगतो, पाच टक्के रक्कम गोळा करण्यासाठी इथल्या जनतेच्या माती कर मारण्याचं काम केलेलं आहे. या कराला आपण स्थगिती देताल अशा प्रकारे मी या ठिकाणी आपल्याकडून अपेक्षा करतो. नगरपालिकेच्या सफाई कामगारांचा प्रश्न या ठिकाणी खऱ्या अर्थानं मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं. नगरपालिकेतला सफाई कामगार सातत्याने या मोहोळ शहराला घाणीत उतरून स्वच्छ करण्याचं काम करतो.
ग्रामपंचायतचं रूपांतर नगरपालिकेमध्ये झाल्यानंतर काही थोडी कार्यकर्ते कामगार या ठिकाणी कायम झाले, पण काही दहा दहा वर्षे, पंधरा पंधरा, वीस वीस वर्ष झालं या नगरपालिकेमध्ये काम करत असताना, गाव झाडत असताना, गटारी स्वच्छ करत असताना, या मोहोळ शहर स्वच्छ करत असताना त्यांना आज तगायत कायम केलं गेलं नाही. आणि हे आपण कायम करण्यासाठी याचा पाठपुरावा विद्यमान आमदार म्हणून राजाभाऊ आपण करावा अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून करतो. कायम केलं नाही हे मी समजून जाऊ शकतो, कायम करण्याला थोडा वेळ लागेल, पण खऱ्या अर्थाने या सफाई कामगाराला किमान वेतन खऱ्या अर्थानं देण्याची आवश्यकता असताना इथल्या सफाई कामगाराला फक्त साडेचारशे रुपये पगार दिली जाते. दोन हजार एप्रिल चोवीसच्या आधी सहाशे ऐंशी रुपये किमान वेतन द्यायला पाहिजे होतं. एप्रिल दोन हजार चोवीसचा दादा जी आर इथल्या सफाई कामगाराला सातशे चौसष्ट रुपये दररोज पगार दिली पाहिजे, पण तरी साडेचारशे रुपये देण्याचं काम करतात. जे घाणीमध्ये हात घालतात, गटार काढतात, स्वच्छ करतात, आपलं कुटुंब त्या ठिकाणी जगवतात, अशा कामगाराचं देखील पैसे हाणण्याचं काम इथल्या ठेकेदाराने केलेलं आहे. आपण त्यांना न्याय मिळवून द्यावा. फक्त आमदार बदलून चालणार नाही, तर इथली प्रशासनाची दिशा देखील आपण बदलली पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा करतो. आणि इथल्या कामगाराला कायम करण्यासाठी आपण आपलं वजन आम्हाला माहित आहे एकनाथजी शिंदे साहेबांपाशी आहे, उमेश दादा आपलं वजन या ठिकाणी अजित दादापाशी आहे, या ठिकाणी चरणराज चौरे आहेत, मानाजी बापू माने आहेत, देवेंद्र फडणवीस साहेबांपाशी देखील आपल्या आमदाराचं चालतंय. आपण सत्तेमध्ये नसला तरी आपण खऱ्या अर्थानं पूर्ण सत्तेमध्ये आहात आणि इथल्या सफाई कामगाराचा प्रश्न देखील आपण मिटवला पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी करतो. नगरपालिकेच्या सफाई कामगाराचा प्रश्न हातामध्ये घेत असताना मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला, इथल्या सर्व सहकारी लोकांनी, इथल्या सर्व मतदारांनी रमेश बारसकर यांनी अपक्ष पार्टी उभा केली, तरी देखील इथल्या माता माऊलीने आणि तरुण वर्गाने आणि इथल्या सर्व मतदारांनी रमेश बारसकरवर विश्वास दाखवला. रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला आणि नगराध्यक्ष झाल्यानंतर या ठिकाणी कार्याला सुरुवात झाली. एक वर्ष झाल्यानंतर लगेचच या ठिकाणी माजी आमदार राजनजी पाटील यांच्या मुलानं बाळराजे यांनी आपल्यातलीच काही नगरसेवकांना आमिष दाखवला आणि अविश्वास ठराव आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. त्याच्यावर देखील मात केली गेली.
मी अध्यक्ष असताना सात सीओ बदलले, सात मुख्य अधिकारी बदलले, याची अडचण झाली पाहिजे. पण रमेश बारसकर थांबणारा कार्यकर्ता नाही. प्रत्येक वेळेला आंदोलन करण्याची भूमिका घेतली. कलेक्टरच्या दारामध्ये आंदोलन केलं, एमएससीबीच्या दारामध्ये आंदोलन केलं, पाटबंधाऱ्याच्या दारामध्ये आंदोलन केलं आणि या ठिकाणी नगराध्यक्षाची छाप फक्त मोहोळ तालुक्यामध्ये नाही तर सोलापूर जिल्ह्यामध्ये नगराध्यक्ष काय असतो त्या ठिकाणी दाखवून दिलं आणि रमाईची सहाशे घरकुल मंजूर केली. प्रधानमंत्री आवास योजनेची चौदाशे घरकुल मंजूर केली. दोन हजार घरकुल या मोहोळ शहरामध्ये मंजूर करण्याचं काम आम्ही सगळ्या सहकार्याच्या माध्यमातून या मोहोळ शहरामध्ये घंटा गाडी चालू केली. या मोहोळ शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये स्वच्छता देण्याचं काम केलं. अनेक ठिकाणी या ठिकाणी हायमस्ट दिवा बसवण्याचं काम केलं. या मोहोळ शहरात पाऊस पडल्यानंतर ग्रामपंचायत होती त्यावेळेला या मोहोळ शहरात मुरमाची मागणी व्हायची आणि या ठिकाणी आम्ही शेकडो रस्ते या ठिकाणी या मोहोळ शहरामध्ये केलं. मोहोळ शहराच्या विकासाला गती मिळाली. त्याच वेळेला इथल्या माजी आमदार राजनजी पाटील यांनी या मोहोळ शहराचा चांगला विकास बघितला आणि त्यांच्या पोटामध्ये कधी तर दुखलं आणि त्यांना वाटलं आता आमची बी नगरपंचायत झाली पाहिजे. मोहोळ शहराची दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सत्तावीस हजार आठशे तेहतीस लोकसंख्या होती आणि अनगरची लोकसंख्या फक्त नऊ हजार. दोन हजार अकरालाच आपली नगर परिषद व्हायला पाहिजे होती. दोन हजार सालामध्येच खऱ्या अर्थानं आपली नगरपालिका व्हायला पाहिजे होती, पण ही नगरपालिका न होऊ देण्याचं काम दोन हजार सालामध्ये असणारे माजी आमदार राजनजी पाटील असतील आणि त्यांच्या सर्व सहकार्याने मोहोळची नगरपालिका गेल्या वीस वर्षापासून रखडण्याचं काम त्यांनी केलं. मग आमची सत्तावीस हजार आठशे तेहतीस लोकसंख्या असताना तुम्ही नगरपालिका करू शकला नाही आणि तुमची नऊ हजार असताना तुम्ही कशी नगरपंचायत केली? नऊ हजार आणि आजूबाजूची चार गावं घेतली म्हणजे पंधरा हजार लोकसंख्या असताना तुम्ही नगरपंचायत केली. म्हणजे तुम्ही तुमच्या कृतीतून दाखवून दिलं की या मोहोळ शहराची नगरपालिका आम्ही रोखली आणि मोहोळ शहराचा विकास देखील आम्ही रोखण्याचं काम केलं. हे तुमच्या कृतीतनं खऱ्या अर्थानं दाखवून दिलं. तुमची नगरपंचायत झाली, तुम्हाला लखलाप असू दे, पण आमच्या नगरपालिकेचा दलित वस्तीचा निधी असेल, नगर उत्थानचा निधी निधी असेल, महाराष्ट्राचा थेट येणारा निधी असेल, या निधीचा प्रस्ताव या ठिकाणी पेंडिंग पडण्याचं काम केलं आणि प्रस्ताव आले नाही म्हणून इथला मोहोळचा निधी अनगरला त्या ठिकाणी नेण्याचं काम केलं. आपलं मोहोळ चाळीस हजार लोकसंख्येचं गाव असताना आपल्या पाणी पुरवठ्याची योजना फक्त चव्वेचाळीस कोटीची आणि अनगर फक्त पंधरा हजार लोकसंख्या चार गावासाठी मिळून असलेली त्यांची पाणी पुरवठ्याची योजना एकोणऐंशी कोटीची. म्हणजे आमचं शहर मोठं असताना आमचा निधी या ठिकाणी कापण्याचं काम.
अशा अनेक प्रकारचा निधी अनगरला वळवण्याचं काम केलेलं आहे म्हणून मंगेश पांढरे यांनी सांगितलं. येणाऱ्या काळामध्ये या मोहोळ शहराचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर येणाऱ्या काळामध्ये राजाभाऊ खरे असतील, उमेश दादा असतील, यांच्या सर्वांच्या नेतृत्वावर आपण विश्वास दाखवून एकदा ही नगरपालिका यांच्या ताब्यामध्ये दिली पाहिजे, तरच या ठिकाणी या मोहोळ शहराचं परिवर्तन होईल, नाहीतर पायात पाय घालण्याचं काम हे अनगरकर करतील. म्हणून आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सावध झालं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी करत. राजाभाऊ खरे कामाचे आमदार, आमदार व्हायच्या आधीच त्यांनी त्या ठिकाणी कुणाच्या रस्त्याचं काम असेल रस्त्याचं काम करून दिलं. दुष्काळ पडला तर या दुष्काळामध्ये सतरा टँकरने या मोहोळ शहरामध्ये, या मोहोळ तालुक्यामध्ये सो खर्चातनं पाणी वाटपाचं काम राजाभाऊ खरे यांनी. कुठल्या मंदिराचा सलाब टाकायचा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी त्याला मदत करण्याची भूमिका घेतली, सगळ्या तरुण मंडळाला मदत करण्याची भूमिका घेतली. या ठिकाणी कोरोनासारख्या परिस्थितीमध्ये राजाभाऊ खरे यांनी कुठल्याही पदावर नसताना सगळ्यांना सहकार्य करण्याची भूमिका घेतली आणि कोरोनामध्ये दिलासा देण्याचं काम केलं. पण इथल्या विद्यमान आमदारांना दुष्काळ पडल्यावर पाणी वाटलं का? अजिबात नाही. इथल्या त्यावेळेच्या यशवंत माने यांनी इथं कोरोनामध्ये काय मदत केली का? अजिबात केली नाही. कधी या ठिकाणी इथला स्वखर्चातनं कुठलं काम करून दिलं का? अजिबात केली नाही. मला आवर्जून या ठिकाणी या गावच्या मारुती चौकामध्ये सांगायचं, या ठिकाणची देवीची मिरवणूक अतिशय चांगल्या पद्धतीने सोलापूर जिल्ह्यामध्ये गाजलेली मिरवणूक असताना माझा पुतण्या सौरभ बारसकर या मंडळाचा अध्यक्ष झाला आणि या ठिकाणी यशवंत माने यांनी पन्नास हजार रुपयाची वर्गणी फाडली आणि त्यांना अनगरवरनं आदेश आला, बारसकर अध्यक्ष असल्यामुळे आपण वर्गणी देऊ नका. अशा प्रकारे अमरीश पुरी सारखं डाकूचं काम इथल्या यशवंत मानेनं केलेलं आहे. तुम्ही पन्नास हजार रुपये दिले नाही म्हणून इथली देवीची मिरवणूक थांबणार नाही. त्या ठिकाणी महिन्याला तीनशे रुपये पगारीवर काम करणारा रमेश बारसकर आज पन्नास लाखाच्या गाडीमध्ये फिरतोय. माझ्या मंडळासाठी पन्नास हजार रुपये काय, मी पन्नास लाख रुपये जर खर्चलं तर ते कमीच आहेत, मला असं आवर्जून सांगायचं. या ठिकाणचा उद्याच मुंबईचे मॅनेजिंग डायरेक्टर आमदार साहेब या ठिकाणी मोहोळच्या रेल्वे स्टेशनवर येणार आहे. कोरोनाच्या काळामधले इथली एक्सप्रेस कुठलीच गाडी या ठिकाणी थांबत नाही. सिद्धेश्वर एक्सप्रेस असेल किंवा मेल असेल, सिद्धेश्वर एक्सप्रेस आम्हाला जा मुंबईला जाण्यासाठी चांगलं होतं. विद्यार्थ्यांना सोलापूरला जाऊन येण्यासाठी चांगली गाडी होती. दूधवाल्याला सोलापूरला दूध नेण्यासाठी, भाजी नेण्यासाठी चांगली गाडी होती. पण कोरोनाच्या काळामध्ये बंद झाली. मोहोळची बंद झाली, माढ्याची बंद झाली, जीवूरची बंद झाली, अनेक स्टेशनच्या गाड्या बंद झाल्या होत्या. पण फक्त मी मगा सांगितल्याप्रमाणे माढ्याची गाडी चालू झाली.
कुर्डवाडीची गाडी चालू झाली, जेऊरची गाडी चालू झाली, अनेक ठिकाणचा थांबा चालू झाला, फक्त मोहोळचा थांबा या ठिकाणी चालू झाला नाही. कारण त्यांना मोहोळचा बंद करून अनगरला चालू करायचा होता. पण आता आमची विनंती आहे की एक्सप्रेस गाड्या देखील आपण मोहोळला थांबवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. कालच आम्ही डीआरएम ऑफिसला सोलापूरला गेलो. डीआरएम साहेबाला मी आणि माझा सहकारी मित्र प्रकाश सोनवणे यांनी जाऊन भेटलो आणि त्यांना विनंती केली की बाबा आमचं पाच जणांचं शिष्टमंडळ तुमच्या साहेबाला भेटणार आहे. आणि त्यांनी लगेच मला ओळखलं, तुम्हीच दिल्लीमध्ये आंदोलन केलं होतं का? मी म्हणलं हा, मीच दिल्लीमध्ये जंतर मंतरवर आंदोलन केलं होतं की इथली रेल्वे मोहोळला थांबली पाहिजे. आणि त्या टाइम ऑफिसरला देखील मी भेटलो होतं आणि त्यांनी सांगितलं होतं ज्या वेळेला टाइम ऑफिसरची मिटिंग होईल त्यावेळेला तुमच्या सिद्धेश्वर गाडीचा थांबा तिथं चालू होईल, पण आज तगायत या ठिकाणी चालू झाला नाही. आपण चालू करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करावं अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी करतो. बोलण्यासारखं बरंच, पण या घरकुलच्या बाबतीत मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, घरकुलला या ठिकाणी रमाई आवास योजनेला या सोलापूर जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या अनेक नगरपालिकेला बांधकाम परवाना घेतला जात नाही, पण इथल्या प्रशासकाच्या माध्यमातून बांधकाम परवा परवान्याच्या निमित्तानं प्रत्येक घरकुलधारकाकडून तीन तीन हजार रुपये उकळण्याचं काम केलेलं आहे. शासनाचा जी आर असताना बांधकाम परवान्याला शून्य टक्के झिरो फुकट बांधकाम परवाना देण्याची आट असताना इथं तीन हजार रुपये या ठिकाणी लुटलं जातात. हे देखील आपण थांबवलं पाहिजे अशा प्रकारची विनंती करतो. या ठिकाणी रमाई प्रधानमंत्री आवास योजनेचे चौदाशे घरकुलचं काम चालू आहे. शासन अडीच लाख रुपये घरकुल बांधण्यासाठी देत आहे आणि इथली नगरपालिका घरकुल दाराकडून शेष फंडाच्या नावाखाली सात सात आठ आठ हजार रुपये उकळण्याचं काम करते, ते देखील आपण थांबवलं पाहिजे अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आपल्याला करत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण या मोहोळ शहराच्या वैभवामध्ये भर पडावे म्हणून सर्व इथला साळी माळी कोळी तेली तांबोळी कोष्टी कुंभार सुतार लोहार वंजारी एस सी एन टी हा सर्व समाज गुन्ह्या गुन्ह्या गोविंदना या ठिकाणी राहतोय. आणि या समाजाच्या महापुरुषाचं खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी एक संकलन केलं पाहिजे. प्रत्येक जयंतीला प्रत्येक पुण्यतिथीला सर्व समाज एकसंघ झाला पाहिजे. अशा प्रकारचे सर्व महापुरुषाचे पुतळे आपण या ठिकाणी या शहराचं वैभव वाढण्यासाठी केलं पाहिजे अशा प्रकारची विनंती करतो. आणि या ठिकाणी या सत्कार सोहळ्याला आपण उपस्थित राहिला त्याबद्दल या ठिकाणी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. शांतिकुमार पेंटर यांनी मला चिठ्ठी दिलेली आहे.
मोहोळ घरकुल एकशे तेहतीस आणि अनगर घरकुल तीनशे पन्नास असे दिलेले आहे. पेंटर काळजी करायचं काय काम नाही. ज्या वेळेला आम्ही नगराध्यक्ष झालो त्यावेळेला या सोलापूर जिल्ह्यामध्ये चारशे बावन्न घरकुल मंजूर झाले होते. त्यावेळेला चारशे बावन्न मध्ये एकशे अठ्ठ्याण्णव घरकुल मोहोळ शहराला मंजूर झाले होते. तुम्ही आता काही कारण काळजी करायचं कारण नाही. इथं ज्या ज्या नावावर घरकुल नाही त्या प्रत्येकाला घरकुल देण्याची भूमिका आपण या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये घेणार आहे. घरकुल बांधण्याची इच्छा आहे पण त्याला जागा नाही, तर त्याला शासनाची जागा देऊन शासनाची जागा त्याच्या नावावर करून त्याला देखील घरकुल देण्याची योजना आपण येणाऱ्या काळामध्ये आणणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं काळजी करण्याचं काम नाही. खरंच या ठिकाणी विनोद कांबळे यांनी सांगितलं की उमेश दादानं कशा पद्धतीनं या निवडणुकीमध्ये काम. मी त्यांचा मित्र जरी असलो तरी कुरुलची सभा झाल्यानंतर मी त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मार, कारण माझ्या एक वर्ष ते मागं आहेत, मला अधिकार आणि सांगितलं अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी आपण या तालुक्यामध्ये काम करत असताना आपण नव्वद सभा घेतल्या, नव्वद ठिकाणी भाषण केलं आणि त्या लोकांचं परिवर्तन करण्याचं काम उमेददादा आपण केलं. तेवढंच नाही केलं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून असं वेगवेगळ्या माध्यमातून उमेददारांना अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी या तालुक्यामध्ये काम केलं, याची देखील जाणीव आम्हाला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीने विनोद कांबळे यांनी जी घोषणा केली त्या घोषणेला खरं उतरवण्याचं काम या तालुक्यातला नव्हे तर या सोलापूर जिल्ह्यातला प्रत्येक कार्यकर्ता करण्याची भूमिका बजावल, एवढंच या ठिकाणी सांगतो व इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हुकुम.